हाय गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही छानच असाल. तर आज मी बनवणार आहे साबण. तर हा मीशोवरून सोप बेस ऑर्डर केलता मी, तर तो आज मला रिसीव झाला आहे. आणि त्याच्यासोबत हा पण आलता साबणीचा आकार, जसं पाहिजे तसं आपण बनवू शकतो. आणि हे सगळं साहित्य आहे ऑर्डर केलं. तर ही आहे मुलतानी मिट्टी, चंदन पावडर, रोज वॉटर आणि हा आहे केसर. तर चला आता बनवायला स्टार्ट करूया.
तर काही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तर हा घेतले मी दूध आणि या टोपामध्ये मी गरम पाणी ठेवणार आहे.
चला आता गॅस पेटवू आणि पाण्याला उकल आणू. हा बघा, मी एवढा मोठा टोप घेतलाय आणि त्याच्यात पाणी एवढा घेतलाय.
दिसतं गरम पाणी ठेवले.
मग त्या टोपावर झाकण ठेवलं, कारण की लवकर उकळेल पाणी. त्या बेसचं प्लॅस्टिक काढलं. घरात कोण नव्हतं, सगळी गेलते आपापल्या कामाला, म्हणून टाइमपाससाठी हा उद्योग करत घेतला. घरात कोण नसलं तर जाम कंटाळा येतो.
तर हा मी कटिंग करणार आहे बारीक बारीक तुकडं.
तर असं बारीक बारीक तुकडं करायचं. तर काही सॉरी, लास्ट व्हिडिओ दाखवली नाही याच्या, कारण की माझा मोबाईल जाम हँग होत होता आणि अचानक बंद पडला.
तर गाईज, आपलं कटिंग करून झालेलं आहे. आता आपण हे गरम पाण्यात ठेवू.
पाण्याला उकल आलेले आहे. तर हे बारीक बारीक तुकडं मी एका बाउलमध्ये घेतले. नीट व्यवस्थित गरम पाण्यात वाटी ठेवायची अशी. फर्स्ट टाइम ट्राय करते मोबाईलवर बघून. तर ही बघा, अशी वाटी ठेवली मी पाण्यात.
तर ती साबण वितळेपर्यंत हे आपण पेस्ट बनवून घेऊ. तर पहिले मी मुलतानी मिट्टी घेते.
कशी साबण तयार होईल I don't know, but जशी होईल तशी फर्स्ट टाइम ट्राय करते. पाच मिनिट आधी दुधामध्ये केसर टाकायचं.
ह्या दुधामध्ये मी केसर टाकले. चंदन पावडर घेऊ. रोज वॉटर.
तर आपली थोडी सोप बेस वितलायची आहे. सगळं मी एका वाटीमध्ये टाकलं.
बनवून घेऊ. याच्यामध्ये मी मुलतानी मिट्टी घेतले, चंदन पावडर घेतले, कुठे गेली? हां, चंदन पावडर घेतले, रोज वॉटर घेतले आणि या मिल्कमध्ये मी केसर टाकलेलं ते याच्यामध्ये टाकेन.
आपण सगळं मिक्स करून घेऊया. अरे हो, एक वस्तू टाकायला विसरली, तो आहे कोकोनट ऑइल.
Coconut oil.
तर एकदा सगळं मिक्स करून घेऊया.
आणि याला मी आता
तर गाईज, ही बघा आपली साबण तयार झालेली आहे.